नमस्कार. दरा फाट्याजवळ कार आयशरला धडकल्याने अपघात. भीषण अपघातात कार चक्काचूर. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या आयशरला मागून भरधाव येणाऱ्या कारची धडक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यापासून 5 किलोमीटर अंतरावर दरा फाट्याजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाला रात्री 9:30 वाजेच्या सुमारास ब्राह्मणपुरी गावाकडून येणाऱ्या हुंदाई कंपनीच्या कारने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात कार अक्षरशः चक्काचूर झाल्याचे दिसून येत आहे, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. कारमधील एअरबॅग वेळीच उघडल्याने पुढील अनर्थ टळला. त्यामुळे कार चालक व कारमधील इतर प्रवासी यांचा जीव वाचला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी तात्काळ मदत करण्यासाठी धाव घेतली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. काल मध्यरात्री 9:30 वाजेच्या सुमारास आयशर ट्रक क्रमांक MH 18 BG 9314 हा रस्त्याच्या कडेला उभा होता. त्यात ब्राह्मणपुरी गावाकडून भरधाव वेगात आलेले कार क्रमांक DD 01 C 0383 ही कार आयशरला मागून धडकल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कार पूर्णतः चक्काचूर झाली. दरा फाट्यावरती अशाच प्रकारे रात्रीच्या वेळेस वाहने बंद पडून तसेच रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना भरधाव वाहने धडकून अपघात झाल्याचे दिसून येत आहे. तरी सदर अशा प्रकारे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांवरती पोलीस प्रशासन कारवाई करणार का, हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. K10 News network.